नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचे सिंह राशीचे सप्टेंबर 2025 या महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल हा महिना सिंह राशीच्या लोकांसाठी, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सप्टेंबर महिना हा खास आहे. गणपतीचे विसर्जन होईल, पितृपक्ष सुरू होईल आणि त्यानंतर नवरात्राचे सुद्धा प्रारंभ होणार आहे. तर हा महिना खूप खास असेल. काही चढ उतार येतील, काही मनासारख्या गोष्टी होतील, काही मनाविरुद्ध होतील. तर हेच तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. हा महिना तुमच्यासाठी आव्हानात्मक पण फलदायी ठरणार आहे. काही दिवस भाग्याची साथ असेल तर काही दिवस थोड्या अडचणींनी भरलेले असतील. संयम आणि धैर्य हीच तुमची खरी शस्त्र ठरतील. महिन्याच्या सुरुवातीला सूर्य तुमच्या राशीचा अधिपती असल्यामुळे आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढेल. गुरुग्रह करिअरमध्ये नवी दिशा देईल आणि मान सन्मान मिळवून देईल. शुक्र प्रेमसंबंध गोड करेल, पण काही वेळा गैरसमज वाढवू शकतो. मंगळ थोडा आक्रमक स्वभाव वाढेल, ज्यामुळे वाद टाळणे गरजेचे आहे. शनी व राहू आर्थिक बाबतीत थोडे अनपेक्षित निर्णय घडतील. नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात नवीन जबाबदाऱ्या आणि मोठ्या संधी मिळू शकतात. वरिष्ठांकडून कौतुक होईल आणि तुमचे काम ठळकपणे दिसेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी महिना सुरुवातीला काहीसा मंदावलेला असेल, पण महिन्याच्या शेवटी चांगली वाढ आणि नफा तुम्हाला दिसेल. नवीन भागीदारी किंवा करार करण्यासाठी महिन्याच्या उत्तरार्धात सगळे दिवस हे शुभ असतील. सुरुवातीला खर्च वाढेल. घरगुती कारणे, प्रवास किंवा वैद्यकीय खर्च होण्याची शक्यता आहे. बचत टिकवून ठेवणे थोडे कठीण जाईल, मात्र महिन्याच्या शेवटी अचानक धनलाभ किंवा जुने पैसे परत मिळू शकतात. सोनं, मालमत्ता किंवा शेअर मार्केट गुंतवणुकीचा विचार करत असाल तर विचारपूर्वक पुढे पाऊल टाकावं. प्रेमसंबंध असणाऱ्यांसाठी हा महिना रोमॅन्टिक आणि आनंददायी असेल. विवाहित जोडप्यांना काही वेळा गैरसमज होतील, पण संवादातून तोडगा निघेल. कुटुंबात आर्थिक व आध्यात्मिक वातावरण राहील. पितृपक्षात श्राद्ध व दानधर्म घरातील वातावरण शांत आणि समाधानकारक बनेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सावधगिरी बाळगण्याचा आहे. थकवा, रक्तदाब किंवा पोटाशी संबंधित तक्रारी संभवतात. नियमित व्यायाम, योग, प्राणायाम गरजेचे आहे. मानसिक आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. तणाव टाळण्यासाठी ध्यान करा. अचानक प्रवासाचे योग जुळू शकतात. नोकरी किंवा व्यवसायात अचानक बदल होण्याची शक्यता आहे. काहींना जुने मित्र किंवा हरवलेले संपर्क परत मिळू शकतात. घरगुती जबाबदाऱ्या अचानक वाढतील. रविवारी सूर्याला अर्घ्य द्या. लाल कपडे किंवा वस्तू दान करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज जप करा, याने तुम्हाला लाभ होईल. सप्टेंबर 2025 हा महिना तुम्हाला नवीन संधी, थोड्या अडचणी आणि थोडे चांगले अनुभव देणार आहे. करिअरमध्ये प्रगती दिसेल. आर्थिक स्थिती शेवटी चांगली होईल. नातेसंबंध गोड राहतील आणि आरोग्याची थोडी काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. संयम आणि योग्य निर्णय घेतल्यास हा महिनाच तुमच्यासाठी अत्यंत यशस्वी ठरू शकतो. हे होते सिंह राशीचे 2025 सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.